डी पी डी सीचे पैसे आहेत त्याचे भूमिपूजन करते, नगरपालिकेचे पैसे आहेत त्याचे भूमिपूजन करते, जिल्हा परिषदेचे पैसे आहेत त्याचे भूमिपूजन करते. हिचं काय आहे स्वतःचं? आणि वरून आमच्यावरच टीका. हे काही दर्यापूर तालुक्यात किंवा दर्यापूर मतदारसंघात चालू नाही, हे संपूर्ण जिल्ह्यात चालू आहे. आणि लोक हुशार आहेत, लोकांना समजते. घरीच बोर्ड करू आले आणि घरूनच बोर्ड ट्रकमध्ये टाकले की निघाले, जिथं तिथं रोवून भूमिपूजन करू आले. कसे काम होतील ते? फक्त प्रस्तावित ते पत्रावर लिहिते आणि काम झालं असं टाकून देते. शिवरचे सरपंचांना मी तर धन्यवाद देतो.
सह्याद्री न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. जो आपण सह्याद्री माझा न्यूजने जो माझा जिल्हा माझा खासदार असा विशिष्ट असा कार्यक्रम आपण सह्याद्री माझा न्यूजच्या मार्फत आपण राबवलेला आहे, त्या संदर्भात आज आपण दर्यापूरमध्ये होतो आणि आपल्यासोबत महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार जे बळवंतरावजी वानखडे आपल्यासोबत आहे. दादा, काल एक दिल्लीमध्ये एक बैठक झालेली होती तिकीटाच्या संदर्भात, काय सांगू शकता त्या संदर्भात?
नाही, पक्षश्रेष्ठीनं माझं नाव सुरुवातीपासूनच प्रस्तावित केलं होतं आणि जिल्हा काँग्रेस कमिटी आदरणीय यशोमतीताई ठाकूर असतील, बबलू देशमुख असतील, वीरेंद्र जगताप असतील आणि सुनीलभाऊ देशमुख, स्थानिक आमचे बबलू शेखावत, विलासभाऊ इंगोले यांनी सुरुवातीपासूनच माझं नाव पक्षश्रेष्ठीकडे प्रस्तावित केलं होतं आणि त्या प्रमाणे माझं नाव पक्षश्रेष्ठींनी मान्य केलं.
भाऊ, आता शुभेच्छाचा वर्षाव पण सुरू झालेला आहे, काय वाटते समजा केव्हा महाविकास आघाडी तिकीट केव्हा जाहीर झाले?
तर आज झाली जाहीर झालेली आहे, अधिकृत घोषणा राहिलेली आहे. तसं आम्हाला संकेत आले, निर्देश आले, तिकीट मिळालेले आहे. फक्त अधिकृत जे आहे पेजवर त्याचे ते राहिलेलं आहे.
भाऊ, मध्यंतरी आम्ही नाव ऐकलेलं होतं काँग्रेसचे जे आपले शिवसेनेचे शिंदे गटातले जे खासदार होते माजी आनंदराव अडसूळ, हे पण इच्छुक होते काँग्रेसचे तिकीट घ्यायच्या बाबतीत, अशी काही चर्चा तुमच्या पद्धतीपर्यंत आलेली आहे?
नाही, ती कल्पना नाही त्याची, त्याची आम्हाला कल्पना नाही, कारण त्या पक्षाचा तो तो त्या पक्षाचा विषय आहे. त्यामुळे उमेदवार कोण कोणा कोणता द्यावा कसा द्यावा हे त्यांचा विषय आहे. त्यामुळे आम्ही त्याच्यात लक्ष घातलं नाही किंवा आम्हाला त्याचा संबंध नाही.
कशा पद्धतीनं आपले मोर्चे बांधणी झालेली आहे आता?
नाही, संपूर्ण जिल्ह्यातच काँग्रेस तशीच नेहमीच ग्राम पातळीवर काम करते आणि त्यामुळे जिल्ह्यात संपूर्ण काँग्रेसचं काम आहेच. काँग्रेस हा पक्ष प्रबळ आहे. त्याचबरोबर सहकारी पक्ष महायुतीतील महाविकास आघाडीतील सर्व पक्ष कामाला लागलेले आहेत.
काल तुम्ही अमरावतीमध्ये होते आणि दोन फोटो व्हायरल झालेले आहेत, जिथं तुम्ही रवी रवी राणा आले होते.
त्याचा हा अतिशय मूर्खपणा आहे. त्या रवी राणाला जर माझा त्याच्या प्रसिद्धीसाठी माझा आधार घ्यावा लागत असेल तर त्याच्यापेक्षा याच्यापेक्षा जी काही हे आहे खेदाची बाब ते म्हणता येईल, म्हणजे खेदाची बाब म्हणता येईल ते की त्याची प्रसिद्धी करायसाठी नेहमी माझा आधार घेते. काही दिवसापूर्वी गणेशराव जाधव क्रीडा अधिकारी आणि रामाभाऊ सोळंके यांच्या मुलीच्या साक्षगंधात गेलो तुम्ही मुला मुलीच्या, तिथं त्यांना फोटो काढून व्हायरल केला. काल पंकज मेश्राम यांच्या इथं तो सकाळी गेला, आम्ही संध्याकाळी गेलो, तो ते काहीतरी जोडून फोटो व्हायरल व्हायरल करतात असं ऐकण्यात आहे. म्हणजे त्याच्या प्रसिद्धीसाठी तो माझा वापर करते, हा त्याचा मूर्खपणा आहे आणि त्याने हा मूर्खपणा करावा नाही, जशास तसं उत्तर देईल. त्यानं जर असं लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला असे करणार आहे तर मीही जशास तसं उत्तर देईल. आणि तो व्हिडिओ एक दिवस त्याच्या जे काही मी तर तो शब्द वापरणार नाही तर मग तो कोणीच काढू शकणार नाही त्याच्यातून त्याचा व्हिडिओ, याचं त्यांना भान ठेवावं.
जे संभाव्य उमेदवार आहेत नवनीत राणा, त्यांचे जे आपल्या तालुक्याचे काही कार्यकर्ते आहेत ते एक प्रकारे तुमच्याकडे टीकास्त्र शब्दात तुमचे अशा जे शब्द चॅनलच्या माध्यमातून आम्ही वापरत नाही पण ते वापरतात.
हो, मला एक सांगा, चार वर्ष, साडेचार वर्ष, पाच वर्ष काहीच केलं नाही, शेवटच्या दोन वर्षात भूमिपूजन करू राहिले, कुठचे पैसे आले? हा, कसे भूमिपूजन करणार आहे? आयत्या पिठावर रेगोड्या ओढणं चालू आहे. याचे जिल डीपीडीसीचे पैसे आहेत त्याचे भूमिपूजन करते, नगरपालिकेचे पैसे आहेत त्याचे भूमिपूजन करते, जिल्हा परिषदेचे पैसे आहेत त्याचे भूमिपूजन करते. हिचं काय आहे स्वतःचं? आणि वरून आमच्यावरच टीका. हे काही दर्यापूर तालुक्यात किंवा दर्यापूर मतदारसंघात चालू नाही, हे संपूर्ण जिल्ह्यात चालू आहे. आणि लोक हुशार आहेत, लोकांना समजते. घरीच बोर्ड करू आले, घरूनच बोर्ड ट्रकमध्ये टाकले की निघाले, जिथं तिथं रोवून भूमिपूजन करू आले.
शिवरचा विषय सांगा.
भूमिपूजनचा भूमिपूजनचं होत आहे पण काम लागत नाही.
आमदारचा आमदार शिवरचा विषय सांगा.
हो ना, मग
शिवर
काम काम लाग काम लागणार कसं? शेवटच्या दोन महिन्यात, एक महिन्यात किंवा आता काल परवापर्यंत भूमिपूजन चालू होते, कसे काम होतील ते? फक्त प्रस्तावित ते पत्रावर लिहिते आणि काम झालं असं टाकून देते.
शिवरचा विषय सांगा.
शिवरचे सरपंचांना मी तर धन्यवाद देतो, शिवर शिवरच्या सरपंचाला, त्यांनी ते प्रमा मागितली आणि चल बोर्ड रोवू नका, प्रमा असतील तर बोर्डवर नाही तर वापस घेऊन जा. ट्रकमध्ये बोर्ड वापस घेऊन गेले ना ते.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अमरावती जिल्ह्यात दिवसेंदिवस वातावरण तापत आहे. तर हे होते आपल्यासोबत आमदार बळवंतरावजी वानखडे. जोडून राहा मित्रांनो Sahyadri Maza News करिता सूरज देशमुख, रवी नवलकर, दर्यापूर.
तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका.